नमस्कार मित्रांनो, बरीच रुग्ण माझ्या क्लिनिकला येतात आणि एक प्रश्न मी नेहमी विचारतात, चांगला म्हणजे प्रश्न असतो की डॉक्टर साहेब, मी जर तीस दिवस वीर्य साठवून ठेवलं तर काय होईल आणि साठवून ठेवणं गरजेचं आहे का, त्याचे काही चांगले परिणाम आहेत का, काही काही दुष्परिणाम आहेत का, हा कॉमनली मला प्रश्न विचारण्यात येतो. मित्रांनो बघा, जर आपले पुराण शास्त्र जर बघितलं तर त्याच्यामध्ये ब्रह्मचार्य म्हणून एक म्हणजे एक प्रक्रिया होती की किती कंट्रोल, कारण ते ब्रह्मचार्य जे करायचे ते ऋषीमुनी करायचे, कारण की त्यांचं मनावर इतका ताबा असायचा, इतकं कंट्रोल असायचं की त्यांच्या डोक्यामध्ये जर सेक्सचे विचार येत नसतील तर त्यांचे हार्मोनल डिस्टर्बन्स होत नव्हते, त्यांचे हार्मोनल स्टिम्युलेशन होत नव्हते आणि त्याच्यामुळे ते ब्रह्मचार्य पा-, पाळायला ते तत्पर होते. पण आजच्या स्थितीमध्ये, आजच्या या मोबाईलच्या युगामध्ये प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, कुठं कुठं क्लिप बघतो आणि कुठं ना कुठं आपल्या डोक्यामध्ये काही ना काही सेक्च्युअल विचार ट्रिगर होतात आणि हे विचार ट्रिगर झाले की कुठं ना कुठं आपलं हार्मोनल स्टिम्युलेशन होतं आणि टेस्टोस्टेरॉनचा हार्मोन रक्तामध्ये वाढून जातो आणि त्याच्यामुळं खरोखर आजच्या घडीला तीस दिवस बिना वीर्य बाहेर काढून हे शक्यच नाहीये.